आधार कार्ड हे किती महत्त्वाचं आहे हे महाराष्ट्रातल्या तसेच भारतातल्या कुठल्याही लोकांना सांगण्याची काही गरज नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे जे आधार कार्ड आहे, हे आधार कार्ड विद्यार्थ्याच्या दृष्टिकोनातून किती महत्त्वाचं आहे यासाठी या व्हिडिओमध्ये माहिती देत आहे. मी PS Jadhav आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. खास करून हा जो व्हिडिओ मी बनवलेला आहे तो बनवलेला आहे पालकांसाठी, कारण पालकांचं आपल्या पाल्याच्या आधार कार्डाकडे इतकं दुर्लक्ष असतं की त्यांना बहुतांश वेळा दहावीत येईपर्यंत पालकांना हेही माहिती नाहीये की या आधार कार्डवरती नाव, त्याच्यामध्ये असलेल्या स्पेलिंग मिस्टेक असतील, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ ज्याला आपण जन्मतारीख म्हणतो, ओके, त्यानंतर आपला ॲड्रेस असेल, त्यानंतर ती डेट ऑफ बर्थ पूर्ण आहे का नाही, म्हणजे आधार कार्डामध्ये ज्या दुरुस्ती असायला पाहिजेत त्या दुरुस्ती व्यवस्थित आहेत का नाही याकडे पालकांचं पूर्णतः दुर्लक्ष असतं. म्हणून लक्षात ठेवा, हे आधार कार्ड तुमची डोकेदुखी बनू शकते. म्हणून इयत्ता 5वी ते 10वी पर्यंतच्या, मोस्टली 9वी पर्यंत ज्यांची पाल्य आहेत अशा पालकांनी आवर्जून या माहितीकडे लक्ष द्या. काय करायचं आहे आपल्याला की आपल्या लेकराचं आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड अपडेट करायचं आहे. अपडेट का करायचं आहे आणि कशा पद्धतीने करायचं लक्षात घ्या. आधार कार्ड अपडेट करण्यासाठी सगळ्यात महत्वाचं आहे कार्ड. आधार कार्डवरचं काय काय आपल्याला चेंज करायचं आहे आणि चेंज करायचं म्हणण्यापेक्षा काय काय अपडेट करायचं आहे ते लक्षात घ्या. आधार कार्डवरती सगळ्यात महत्वाचं आहे की तुमची फोटो जी आहे ती अद्ययावत असली पाहिजे. अनेक लेकरांचं असं आहे, पहा, 1 वर्षाचे 2 वर्षाचे असताना जे आधार कार्डला फोटो दिलेले आहेत त्याही फोटो आजही 8वी 9वीत आल्यानंतर तशाच फोटो आहेत. मुलगा किंवा मुलगी समोर थांबवलं आणि परत त्यांच्या आधार कार्डवरची फोटो जर पाहिली तर दोन्हीही मिसमॅच होत आहेत. म्हणून सगळ्यात अगोदर आधार कार्डवरची फोटो अपडेट करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा, आपण शाळा बदलतो तेव्हाच TC पाहत असतो, तोपर्यंत आपण TC पाहत नाही. म्हणून माझी सर्व पालकांना विनंती आहे की शाळेमध्ये कमीत कमी बोनाफाईड तरी काढून पाहत चला. त्यावरती तुमच्या विद्यार्थ्याचं नाव, तुमच्या मुलाचं मुलीचं नाव काय येतं, त्याची जन्मतारीख काय येते. कारण अडचण अशी आहे की तुमच्या आधार कार्डवरती तुमच्या मुलाचं नाव आणि तुमच्या मुलाची जी जन्मतारीख आहे तीच जन्मतारीख TC वरती आहे का, किंवा TC वरती जी नाव आहे तुमच्या मुलीचं किंवा मुलाचं किंवा जी जन्मतारीख आहे ती जन्मतारीख तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या आधार कार्डवरती आहे का नाही हे तुम्ही तपासून पाहणं खूप गरजेचं आहे. होतं कसं, आमच्या अनुभवानुसार पहा, जेव्हा मुलगा मुलगी 9वीत येते, 8वीत येते किंवा कुठल्या तरी शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायचा असतो, कुठल्या तरी परीक्षेचा फॉर्म भरायचा असतो, त्यावेळेस जेव्हा आधार कार्ड दिलं जातं तेव्हा TC वरती असलेलं त्याचं नाव, TC वरती असलेली त्याची जन्मतारीख, डेट ऑफ बर्थ आणि आधार कार्डवरती असलेलं त्याचं नाव, त्याची जन्मतारीख आणि त्याची फोटो यामध्ये खूप मोठी तफावत दिसून येते.
कधी कधी तर इयर इतके बदललेले असतात की TC वरती जन्मतारीख वेगळीच असते, आधार कार्डवरती जन्मतारीख वेगळीच असते. मग शाळेतनं तो पालकांना सांगितलं तर मग पालकांची चिडचिड होते. मग घरामध्ये विद्यार्थ्यालाही काहीतरी म्हटलं जातं, तू कसं बघितला नाहीस, एवढे दिवस शाळेमध्ये वगैरे आहेत. तर यामध्ये विद्यार्थ्याची काही चूक नाही. नववीपर्यंतच्या तरी विद्यार्थ्यांची याच्यामध्ये काही चूक नाही आहे. पालक म्हणून आपणच चुकत असतो. पालकांनी एकदा तरी शाळेमधनं बोनाफाईट काढलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की त्याच्यावरती विद्यार्थ्याचं नाव काय येत आहे, जन्मतारीख काय येत आहे आणि आधार कार्डवरती काय नाव आहे आणि जन्मतारीख काय आहे. तर लक्षात घ्या पुढे की नाव आणि जन्मतारीख याच्यामध्ये तफावत दिसून आल्याच्या नंतर आमच्या अनुभवानुसार एक एक दोन दोन वर्षाचे फरक सुद्धा त्याच्यामध्ये आहेत किंवा जन्मतारीख किंवा महिना यामध्ये फरक आहेत. असे अनेक फरक आपल्याला तिथे पाहायला भेटतात. त्यानंतर पहा, मी सांगितलं की त्याच्यामध्ये नाव पहा, नाव बरोबर आहे का, TC वरचं नाव, विद्यार्थ्याच्या शाळेतल्या TC वरचं नाव आणि विद्यार्थ्याच्या आधार कार्डवरचं नाव सारखं असलं पाहिजे. त्यानंतर त्याची डेट ऑफ बर्थ जी आहे ती सारखी असली पाहिजे. त्यानंतर येतं आईचं नाव. ओके, आईचं नावही पहा एकदा तरी शाळेमध्ये जाऊन की आईचं नाव काय आहे. त्या TC वरती आपण पाहतच नाही. दहावी दहावीपर्यंत आपण विद्यार्थ्यांचे आपल्या आपल्या मुलाचे मुलीचे TCच पाहत नाही. तर त्या TC वरती आईचं नाव काय दिलेलं आहे तेही पहा. एकदा जाऊन तिथे चौकशी करा की TC वरती आईचं नाव काय टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आहे की त्या ठिकाणी जन्म गाव जे आहे ते जन्मगाव कोणतं टाकलेलं आहे, ही ही गोष्ट तुम्ही पाहणं गरजेचं आहे. म्हणून पहा, आईचं नाव, त्यानंतर तुमचं जन्मगाव जे आहे ते जन्मगाव कोणतं आहे हेही पालकांनी पाहणं गरजेचं आहे. आणि तुमच्या विद्यार्थ्याची नववी येण्याच्या अगोदर किंवा दहावी येण्याच्या अगोदरच या सर्व गोष्टी तुम्ही अपडेट करून घेतला पाहिजेत. अपडेट करण्यासाठी पहा, वेळ मिळाला तसं पालकांनी जायचं नाही. अपडेट करण्यासाठी एकदा जातो, एक वेळेस मला वेळ आहे, एकदा नाव चेंज करून घेतो, दुसऱ्या वेळेस जातो, डेट ऑफ बर्थ चेंज करून घेतो, तिसऱ्या वेळेस जातो, ओके, पत्ता चेंज करून घेतो, असं पालकांनी करायचं नाही. एकदाच खात्री करून घ्या की काय काय आपल्याला बदल करायचे आहेत, कारण त्या ठिकाणी आधार कार्डमध्ये अपडेट करण्यासाठी काही लिमिटेशन्स आहेत, तिथपर्यंतच तुम्ही त्याच्यामध्ये अपडेट करू शकता. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, या सगळ्या अपडेट जे प्रोसेस आहेत त्या अपडेट प्रोसेस करण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर हा तुमच्या मुलाच्या आधार कार्डला अपडेट असावा लागतो, जॉईन असावा लागतो. त्याच्यावरती OTP वगैरे ते येत असतात. म्हणून तुमचं जे आधार कार्ड आहे त्या आधार कार्डवरती तुम्ही कोणता नंबर दिलेला आहात, मुलाच्या मुलीच्या जन्मावेळेस किंवा जेव्हा आधार कार्ड काढत होतो त्यावेळेस दिलेला नंबर आज तुमच्याकडे आहे का नाही, आणि नसेल तर तो तुम्ही बदल करून घेतला पाहिजे. पहा, हे सगळं काही करताना पालक नववी दहावीपर्यंत येईपर्यंत किंवा आठवीमध्ये कुठला तरी शिष्यवृत्तीचा फॉर्म भरेपर्यंत पालक याकडे दुर्लक्ष करतात आणि ऐनवेळी दहावीमध्ये किंवा नववीमध्ये आठवीमध्ये हे धावपळ सुरू होते. धावपळ झाल्यानंतर मग चिडचिड सुरू होते. ओके, तोपर्यंत अनेक काही नियम बदललेले असतात. म्हणून आपला मुलगा पहिलीत असू द्या, दुसरीत असू द्या किंवा पाचवीत असू द्या किंवा नववीमध्ये असू द्या, आपण आपल्या लेकराच्या आधार कार्डाकडे पालक म्हणून लक्ष देणं गरजेचं आहे.
आधार कार्डवरती असलेली माहिती आणि विद्यार्थ्याच्या शाळेवर मध्ये असलेली जी TC आहे त्यावरती असलेली माहिती ही मॅच केली पाहिजे, जेणेकरून तुमच्या मुलाला किंवा मुलीला पुढे शिक्षण घेत असताना, कुठेही फॉर्म भरत असताना कसल्याही पद्धतीची अडचण येत नाही. म्हणून पालकांनी सगळ्यात अगोदर काय करून घ्यायचं आहे, तर पालकांनी सगळ्यात अगोदर आपल्या मुलाचं, मुलीचं आधार कार्ड जे आहे ते आधार कार्ड अपडेट करून घ्या, त्यावरची माहिती अपडेट करून घ्या आणि आपल्या विद्यार्थ्याची शाळेतील माहिती आणि आधार कार्डवरची माहिती ही एकच आहे का हे पाहून घ्या. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जे पालक या गोष्टीकडे आज दुर्लक्ष करतील त्यांना पुढे चालून पळापळ करावी लागेल. नियम बदलतात, आज नियम जसे आहेत त्या नियमाप्रमाणे ते करून घ्या. आता राहिला प्रश्न की सर नाव कसं चेंज करायचं, जन्मतारीख कशी चेंज करायची किंवा त्यासाठी लागणारे कागदपत्र, आपल्याकडे यूट्यूब पडलेलं आहे, तुम्ही सर्च करा, तुम्हाला काय कसं करायचंय प्रत्येक अडचणीचे त्या ठिकाणी व्हिडिओ आहेत, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. जवळ ज्या ठिकाणी आधार कार्ड अपडेट करण्याचं केंद्र आहे तिथे जा, तिथे जाऊन त्यांना ती लिहितात, तिथे त्या ठिकाणी एक कागद असा चिटकवलेला असतो की आधार कार्ड अपडेट करायचं असेल तर काय अपडेट करायचं असेल तर कुठली कागदपत्र लागतात, हे सगळं त्या ठिकाणी असतं. त्याच्यावरची ती जी काही कागदपत्र सांगितले त्याची नोंद करून घ्या, ती कागदपत्र घेऊनच मग जा. जन्मतारीख चेंज करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जन्माचा दाखला लागतो. ओके, मग तो ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल, ज्या ठिकाणचा तुमच्याकडे तो घेऊन जावा लागतो. म्हणजे असे अनेक कागदपत्र जे की अपडेट करण्यासाठी लागतात त्यांची लिस्ट त्या आधार कार्ड अपडेट केंद्रावरती दिलेली असते. तिथे जाणे, ते पाहणे लिस्ट आणि ती सगळी कागदपत्र जात असताना सोबत घेऊन जाणे. 3 कागदपत्र लागतात, तुम्ही 2च कागदपत्र घेऊन गेलात, मग त्या ठिकाणी ती प्रोसेस होत नाही. मग एवढ्या मोठ्या रांगेमध्ये थांबून आमचं कामच झालं नाही, याचं फ्रस्ट्रेशन कुणावरती काढण्यापेक्षा अगोदर काय अपडेट करायचे त्यासाठी लागणारी कागदपत्र ही माझ्याकडे आहेत का ती गोळा करायची आणि मगच आधार कार्ड अपडेट केंद्रावरती जाऊन आपलं आधार कार्ड अपडेट करून घ्या. पुन्हा सांगतोय पालकांना, याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. दुर्लक्ष केला तर तुम्हाला अनेक अडचणींना पुन्हा सामोरं जावं लागेल.